छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती राज्यासह देशभरात उत्साहात साजरी करण्यात आली. शिवप्रेमींची प्रेरणा ही सर्वथा वादातील आहे. मात्र काही कलुषित प्रवृत्ती अधूनमधून वाद निर्माण करत असतात. अज्ञानातून आलेला द्वेष समजण्याजोगा असतो, पण पूर्वग्रहातून पसरवला जाणारा विद्वेष समाजात तेढ निर्माण करणारा ठरतो. शिवराय काहींना हिंदूचे राजे वाटतात, तर काहींना मराठा साम्राज्याचे अधिपती. पण महापुरुषाची विचारधारा एवढ्या संकुचित दृष्टिकोनातून पाहता येणार नाही. त्यांचे हिंदवी स्वराज्य जात पंथापलीकडे जाऊन एका राष्ट्राची संकल्पना मांडणारे होते. या राज्यात प्रजेला सुरक्षा, सन्मान, न्याय आणि नीतिमत्तेची हमी होती. सर्वसामान्यांमध्ये आत्मसन्मान जागृत करून उभे राहिलेले हे राज्य अठरा पगड जातींना आणि विविध धर्मीयांना अभय देणारे होते. शिवरायांचे राजेपण केवळ सत्ता आणि संपत्तीवर अवलंबून नव्हते, तर ते जनतेच्या मनात वसले होते. त्यांचा वारसा पुढे छत्रपती संभाजीराजे यांनी जपला. देव, देश आणि धर्मासाठी त्यांनी बलिदान दिलं. पण या महापुरुषांच्या वाटेला काय आलं? आजही काही संकुचित वृत्तीचे लोक इतिहास कलुषित करतात, तर काही स्वतःला ज्ञानी समजणारे नेते स्वतःच्या स्वार्थासाठी या महापुरुषांची नावे घेत राजकारण करत समाजामध्ये तेढ निर्माण करतात. अशा प्रवृत्तींना वेळीच ठेचलं पाहिजे. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. आपल्या शिवरायांची शिवजयंती महाराष्ट्रासह देशभर आणि परदेशातही साजरी केली जाते, हे अभिमानास्पद आहे. मात्र शिवभक्ती पुतळे आणि स्मारकांपुरती मर्यादित न राहता त्यांच्या आदर्श राज्यकारभाराचा विचारही आचरणात यायला हवा. ऐतिहासिक चित्रपटांमधून शिवराय आणि संभाजीराजे घरोघरी पोहोचतात, त्यातून प्रेरणा मिळते. थोडे दिवस चर्चा होते, पण पुढे काय? त्यांचे जीवनकार्य साहित्य, चित्रकला, वास्तुकला, शिल्पकला आदींमधूनही अधिक सखोलपणे लोकांसमोर यायला हवे. महापुरुषांची शिकवण समाजाच्या कल्याणासाठी असते आणि त्यात कुठल्याही एका समूहाविषयी द्वेष पसरवण्याचं स्थान नसते. सध्या सोशल मीडियावर दोनच विषय चर्चेत आहेत. एक म्हणजे Chhaava चित्रपट आणि दुसरा यूट्यूबर ranveer allahbadia. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित Chhaava चित्रपटाने प्रत्येक भारतीयाची मान अभिमानाने उंचावली आहे, तर रणवीर अलाहाबादियाच्या बेताल वक्तव्याने संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली. रणवीरने इंडियाज गॉट latent या कार्यक्रमात आई वडिलांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं. त्याच्या या वाचाळपणावर संपूर्ण देशातून रोष व्यक्त होत आहे. महाराष्ट्र आणि आसाममध्ये त्याच्या विरोधात गुन्हे दाखल झालेत. अटक टाळण्यासाठी त्याने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. तिथे न्यायालयाने अटक टाळण्याचा दिलासा दिला असला तरी त्याच्या वक्तव्याचा निषेधत्व व्यक्त केला आहे. कलेच्या नावाखाली काही बोलण्याचा परवाना मिळालाय का, असा थेट सवाल सर्वोच्च न्यायालयाने केलाय. प्रसिद्धीच्या हव्यासापोटी आक्षेपार्ह विधाने करणं हे कधीच योग्य ठरू शकत नाही. सध्या ओटीटी प्लॅटफॉर्मवरील वेब सिरीज, चित्रपट आणि राजकीय चर्चांमध्येही असंवेदनशीलता भाषा वापरण्याचे प्रमाण वाढलंय.
दोन वर्षापूर्वी दिल्ली उच्च न्यायालयाच्या एका न्यायमूर्तींनीच वेब सिरीज मधील शिवराळ भाषेवर नाराजी व्यक्त केली होती. ही भाषा सामान्य नागरिक वापरत नाही, मग अशा प्रकारचे संवाद खुलेआम का दाखवले जातात, असा प्रश्न न्यायालयाने उपस्थित केला होता. राजकीय पातळीवरही हीच परिस्थिती आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत अशाच आक्षेपार्ह शब्दांचा वापर सर्रास करतात. संजय राऊत हे प्रसार माध्यमांसमोर खुलेआम शिवीगाळ करताना दिसतात. त्यांची कथित ऑडिओ क्लिप देखील व्हायरल झाली होती. सतरा सेकंदाच्या या क्लिपमध्ये त्यांनी सत्तावीस वेळा एका महिलेला शिव्या दिल्याचं समोर आलंय. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही विधानसभेत थेट शिवीगाळ केली होती. माझ्यावर दंगलीच्या पंच्याहत्तर केसेस आहेत आणि चार चार वेळेस तडीपार झाल्याची वर शेकीही त्यांनी मिरवली होती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते रणदीप सुरजेवाला यांनी भाजप खासदार हेमा मालिनी यांच्याबद्दलही आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. आजच्या काळात लोकप्रिय होण्यासाठी लोक कोणतेही विधान करतात, मात्र प्रसिद्धीसाठी कोणत्याही गोष्टींचा विकृतीकरण करणे धोकादायक आहे. समाजातील प्रगल्भता टिकवण्यासाठी भाषेचे भान ठेवणं आवश्यक आहे. एकीकडे मातृशक्ती स्त्री शक्तीचा उदो उदो करीत विविध योजना जाहीर करायच्या आणि दुसरीकडे त्यांचाच अवमान करायचा असला प्रकार निंदनीय आहे. आजकाल जो तो संवंग प्रसिद्धीच्या मागे लागलाय. बेधडक कोणतेही वक्तव्य केलं तर प्रसिद्धी मिळते एवढंच त्यांना माहित असतं. हा उथळपणा फार काळ टिकत नाही हे ध्यानी घेतलं पाहिजे. अज्ञानातून आलेला द्वेष समजला जाऊ शकतो, पण पूर्वग्रहातून पसरवला जाणारा विद्वेष सामाजिक गटबाजीला प्रवृत्त करणारा आहे. शिवरायांच्या संकल्पनेतील हिंदवी स्वराज्य हे जाती धर्मापलीकडे एका राष्ट्राचा विचार करणारे होते. या कल्याणकारी राज्यात प्रजेला सुरक्षा, सन्मान, न्याय व नीतिमत्तेची हमी होती. सर्वसामान्यांमध्ये आत्मसन्मान जागृत करून उभारलेले असामान्य असे हे आदर्श राज्य होते. त्यात अठरा पगड जाती व अन्य धर्मीयांना अभयाची हमी होती. हिंदवी स्वराज्याच्या उभारणीमध्ये कैक जाती धर्माच्या लोकांनी रक्त सांडले असून हा इतिहास दुर्लक्षित करता येणार नाही. शिवाजी महाराजांचे राजेपण हे धाक, संपत्ती व ऐश्वर्यापेक्षा जनतेच्या मनात होते. शिवछत्रपती आणि संभाजी राजेंच्या नावाने राजकारण करत स्वतःची झोळी भरणाऱ्यांनी आणि त्यांचा विद्वेष करणाऱ्यांनी हा इतिहास जाणून घेतला पाहिजे, तरच रयतेचं राज्य काय असतं हे समजेल आणि अशा प्रकारे बेताल वक्तव्य करणाऱ्यांनाही चाप बसेल. जर कुंपण शेत खात असेल तर दाद मागायची तरी कोणाकडे, याचाही विचार व्हायला हवा. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि PrahaarNews Live चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.